Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे काय बघा, मार्गशीर्ष महिना आपला चालू होणार आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही सेवा करायच्या असतात. त्या म्हणजेच कोणत्या? माता लक्ष्मीच्या. मार्गशीर्ष गुरुवार जे आहेत ते येणार आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपले किती गुरुवार आलेले आहेत, तसेच आपला मार्गशीर्ष जो महिना चालू होणार आहे त्यामध्ये आपण गुरुवार करत आहोत, तर त्यासोबतच आपला दत्त जयंतीचा उपवास देखील येणार आहे. तर त्या दिवशी आपण कसा उपवास करावा, महाराजांचे जे गुरुवार सगळ्यांनी म्हणजेच कोणी चालू केलेले असतील 11 गुरुवार वगैरे, तर तो गुरुवार आला आणि हा गुरुवार एकत्र आला तर कशा पद्धतीने आपण करू शकतो. तसेच आपण गुरुवार करत असताना, मार्गशीर्षाचे गुरुवार करत असताना कोणते नियम आपण पाळायचे आहेत, ही बरीचशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर आपल्या विषयाला सुरुवात करते. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, 20 तारखेला अमावस्या येणार आहे. अमावस्या ही उदय तिथीनुसार 20 तारखेला आहे, म्हणून त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा नाही. तर 21 नोव्हेंबर 2025 या दिवशी मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे आणि 18 डिसेंबर 2025 या तारखेपर्यंत मार्गशीर्ष महिना राहणार आहे. या वर्षी मार्गशीर्षमध्ये केले जाणारे गुरुवार जे माता लक्ष्मीचे गुरुवार आपले आलेले आहेत 4. पहिला मार्गशीर्ष गुरुवार आहे हा 27 नोव्हेंबर 2025 या दिवशी, दुसरा मार्गशीर्ष गुरुवार 4 डिसेंबर 2025 या दिवशी, तिसरा गुरुवार जो आहे मार्गशीर्ष गुरुवार हा आलेला आहे 11 डिसेंबर 2025 ला आणि चौथा मार्गशीर्ष गुरुवार जो आहे तो आलेला आहे 18 डिसेंबर 2025 या दिवशी. हे चारही गुरुवार आपल्याला करायचे आहेत. आता हे गुरुवार कुणी करावे, तर हे गुरुवार बघा जे म्हणजे सगळे लोक जे असतात या पृथ्वी तलावर ते सगळे करू शकतात. पुरुष, महिला, मुलं, मुली, विधवा महिला ज्या असतात त्या सुद्धा करू शकतात. कारण हा गुरुवार जो असतो हा माता लक्ष्मीचा असतो. फलप्राप्ती काय असते, तर माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी, आपल्या घरामध्ये विराजमान करण्यासाठी, आपल्या घरात किंवा आपल्या संसारात सुख समृद्धी आणण्यासाठी हे उपवास केले जातात. आणि बघा तुम्हाला सांगेल, हे गुरुवार जे असतात हे प्रत्येक वर्षी येत असतात. तुम्ही संकल्पयुक्त 5 वर्ष, 7 वर्ष अशा पद्धतीने करू शकतात किंवा आजन्म पण करू शकतात. तुमची इच्छा असेल तोपर्यंत तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. तर बघा, ही प्रत जी आहे ग्रंथाची, ही छोटीशी प्रत मिळत असते. या प्रतमध्ये आपली कथा सुद्धा आहे, कहाणी जी आहे मार्गशीर्ष महिन्याची ती सुद्धा आहे, मांडणी कशी करावी, काय करावी संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. पूजा मांडणी कशी करावी तो दुसरा व्हिडिओ मी टाकेल, पण आजच्या विषयामध्ये बघा या ग्रंथात दिलेले आहे त्या पद्धतीने तुम्हाला सांगेल. हा उपवास करत असताना सर्वप्रथम सांगेल आपल्याला मार्गशीर्ष महिना आहे, जो कोणी उपवास करणार आहे पहिल्या दिवशी आपण संकल्प करणार आहोत, बरोबर. तर हे गुरुवार करत असताना आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करायचा नाही, हे कटाक्षाने नियम पाळायचे आहेत. मार्गशीर्ष गुरुवाराच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन आपल्याला करायचं आहे. तसेच तुम्हाला सांगेल, हा उपवास करत असताना गोडाचे पदार्थ खाण्यात येतात, म्हणजे फलहार घेतले जातात. आपण पुरा म्हणजे जुन्या काळी बघा पेरू, बोरो हे जे पदार्थ होते, म्हणजे शेतात पिकणारे जे फळं होते त्यावर उपवास करत होते आणि तशा पद्धतीनेच आपल्याला देखील करायचे.
फळं तुम्ही खाऊ शकतात, ड्रायफ्रुट्स तुम्ही खाऊ शकतात. संध्याकाळी आपल्याला हा उपवास नैवेद्य वगैरे दाखवून आपल्याला सोडायचा आहे. गोडाचा पदार्थ जो असतो खिरीचा तो दाखवायचा आहे माता लक्ष्मीला, नंतर आपण उपवास सोडायचा आहे. या पद्धतीने करायचा आहे. उत्तर पूजा ही शुक्रवारच्या दिवशी सकाळी येत असते या उपवासाची, या पद्धतीने करा. त्यानंतर तुम्हाला सांगेल या उपवासाला अजून एक म्हणजे प्रश्न मोठा जो असतो तो म्हणजे काय, तर गुरुवारच्या दिवशी आपण केस धुत नाही, तर मग या उपवासाला जर मला केस धुवावे लागले तर कशा पद्धतीने करावे? म्हणजेच बघा, आपण बुधवारच्या दिवशी केस धुवून घ्यायचे आणि पावित्र्य आपल्या शरीराचं ठेवायचं आहे आणि गुरुवारी आंघोळ केली तरी सुद्धा चालत असतं. पण समजा तुम्हाला मासिक धर्म आला, काही प्रॉब्लेम असेल तुमचा, तर मला गुरुवारी चौथा दिवस किंवा पाचवा दिवस येत आहे आणि मग त्या दिवशी मी म्हणजे केस धुवू शकते का? तर त्या दिवशी तुम्हाला केस धुवायचेच आहे, कारण त्याला पर्याय नसतो. मासिक धर्म जर आला आणि आपला जर उपवास असला मार्गशीर्षचा, त्या दिवशी तुम्हाला केस धुवावाच लागेल. पण केस धुत असताना थोडी चिमूटभर हळद आपल्या माथ्यावर टाका आणि नंतर तुम्ही केस धुवायचे, त्याच्याने आपल्याला दोष देखील लागत नाहीत. या पद्धतीने करू शकतात. अजून एक इथे मी तुम्हाला सांगेल बघा, आपण जे गुरुवार करत आहोत किंवा करणार आहोत त्यासाठी बऱ्याच महिलांचा प्रश्न असेल की ताई चौथा दिवस माझा आला किंवा पाळीचा पाचवा दिवस चालेल का, चौथा दिवस चालेल का? बघा, 4 दिवस अध्यात्मामध्ये शास्त्रात असं सांगितलेलं असतं की 4 दिवस आपण कुठलीच सेवा करू शकत नाही, ठीक आहे. पण बघा, तुमची इच्छा असेल, तुम्हाला जर काही म्हणजे ब्लडिंग वगैरे होत नसेल, अंगावर जात नसेल, तुम्ही शुद्ध असणार तर तुमची इच्छा तुम्हाला करायचं असेल. पण मी स्वतः 4 दिवस पूजा करत नाही. मी जे नियम पाळते ते मी तुम्हाला सांगेल. 5व्या दिवसापासून अध्यात्मामध्ये किंवा शास्त्रात सांगितलं जातं की 5व्या दिवसापासून आपण पूजा पाठ करू शकतो. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपवास करायचा आहे. शेवटी तुमची इच्छा कशा पद्धतीने करायचे ते तुम्ही ठरवू शकतात. नंतर तुम्हाला पुढचं सांगेल बघा, आपण हे उपवास करत असताना आपले जे 4 गुरुवार येणार आहेत त्यामध्ये दुसरा उपवास जर आला तर त्या उपवासला म्हणजे चालतात असे पदार्थ आपण ग्रहण करायचे. समजा एकादशी, शिवरात्री किंवा महाराजांचा गुरुवार येणार आहे तो जर आला आपला एखाद बायचान्स, तर मग काय करावं, सकाळी तुम्ही फलाहार घ्या. महाराजांना जो नैवेद्य आपण संध्याकाळी करणार आहोत तो इथे दाखवू शकतात किंवा तिथे पण आपण पाटासमोर दाखवू शकतात. पण तुम्हाला सांगेल, तुम्ही जर मार्गशीर्षचे गुरुवार करत आहेत तर महाराजांचा येणारा गुरुवार फक्त उपवास म्हणून करा. सेवा तुम्हाला करायची करू शकतात, पण तो काउंट नाही करायचा आहे. 11 गुरुवारमध्ये काउंट करायचा नाही. ज्या दिवशी मार्गशीर्ष गुरुवार आणि महाराजांचा गुरुवार एकत्र येईल त्या दिवशी. आता दत्त जयंती आपली येणार आहे गुरुवारच्या दिवशी, मग आपण तो उपवास कसा करावा? तर बघा, दत्त जयंतीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो, म्हणजे शुक्रवारच्या दिवशी सोडणार आहोत आपण, बरोबर. जे कोणी गुरुचरित्राचे पारायण करणार आहेत त्यांनी काय करावं ते पण पुढे सांगते. तर आपला दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही उपवास करत असणार तर उपवासाला चालणारे पदार्थ तुम्ही सकाळी खाऊ शकतात, म्हणजेच मार्गशीर्षच्या गुरुवाराला जे चालतील फलाहार ते वगैरे तुम्ही घेऊ शकतात.
संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला बघा साबुदाण्याची खिचडी वगैरे, जो कोणी दत्त जयंतीचा उपवास करणार आहे त्यासाठी सांगेल, तर तुम्ही साबुदाण्याची खिचडी वगैरे तुम्ही बनवणार असणार तर ती खिचडी तुम्ही बनवा, किंवा मग बघा भगर तुम्ही ग्रहण करणार असणार त्या दिवशी तर भगर या पद्धतीने नैवेद्य बनवा, गोडाचा नैवेद्य बनवा, भगर गोड बनवू शकतात किंवा साबुदाण्याची खीर बनवू शकतात आणि तो माता लक्ष्मीला पण दाखवा खिरीचा नैवेद्य आणि तो तुम्ही ग्रहण करून या पद्धतीने तो उपवास देखील तुमचा होऊन जाईल दत्त जयंतीचा. आणि अशा पद्धतीने किंवा साबुदाण्याची खिचडी असेल ती दाखवू शकतात, अशा पद्धतीने उपवास होईल आणि शुक्रवारी तुम्ही दत्त जयंतीचा उपवास सोडायचा आहे. ज्यांचा कुणाचा गुरुचरित्र पारायण येणार आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार देखील एकत्र येणार आहे त्यांनी काय करावं, सकाळी फलाहार घेऊ शकतात तुम्ही गुरुवारच्या दिवशी, माता लक्ष्मीचा आणि दत्त जयंतीचा उपवास होईल. संध्याकाळी मात्र तुम्हाला गुरुवारचा उपवास सोडायचा असतो. आता गुरुवारचा उपवास सोडण्यासाठी साबुदाणा वगैरे म्हणजे ते फलाहारमध्ये नाही येत, पण मात्र दत्त जयंतीला आपल्याला चालत असतं. तर तुम्ही बघा संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला सांगेल आपल्याला शेंगदाणे वगैरे चालणार नाहीत गुरुचरित्र पारायणासाठी, तर आपण साबुदाण्याची खीर जी असते ती बनवावी आणि ती तुम्ही ग्रहण करू शकतात. फलाहार सुद्धा रात्री तुम्ही घेऊ शकतात. अशा पद्धतीने तुमचा दत्त जयंतीचा उपवास होईल आणि त्या साबुदाण्याच्या खीरवरती तुमचा मार्गशीर्षचा गुरुवार जो असतो तो सुद्धा तिथे सोडला जाईल. अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात, तुमच्या सोयीनुसार तुम्ही अशा पद्धतीने करा. नंतर दुसऱ्या दिवशी जो असतो आपला शुक्रवारच्या दिवशी दत्त जयंतीचा उपवास सोडण्यात येतो. या पद्धतीने करू शकतात, जे गुरुचरित्र करत आहे त्यांच्यासाठी सांगेल. तर या पद्धतीने आपल्याला मार्गशीर्ष गुरुवार आणि दत्त जयंती म्हणा किंवा मग आपले जे उपवास येणार असतात त्याविषयी अशा पद्धतीने आपल्याला उपवास करायचे आहेत. हे उपवास करत असताना मनापासून जो कोणी उपवास करतो त्यावरती माता लक्ष्मी या प्रसन्न होत असतात. मासिक धर्म आला किंवा सुतक आलं, विटाळ आलं, अशा गोष्टी आल्या तर काही हरकत नाही. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये नाही जरी उपवास केले, पुढचा येणारा जो महिना असेल, पौष महिना असेल किंवा कुठल्याही महिन्यामध्ये तुम्ही या गुरुवारांचं तुम्ही उपवास करू शकतात. हे बघा, ही जी पुस्तिका आहे, हा जो ग्रंथ आहे, या ग्रंथामध्ये देण्यात आले कुठल्याही महिन्यातल्या म्हणजे मराठी महिने जे असतात आपले मार्गशीर्ष, पौष, चैत्र हे जे असतात कुठल्याही महिन्यामध्ये तुम्ही 4 गुरुवार करू शकतात, 8 गुरुवार सुद्धा तुम्ही करू शकतात. तुमचं उद्यापनाच्या दिवशी मासिक धर्म आला तर मग माझं उद्यापन राहून जाईल मार्गशीर्षमध्ये, तर काही हरकत नाही. तुम्ही पुढचा येणारा महिना जो आहे पौषमधला त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकतात. या पद्धतीने करा, काही मनात शंका आणू नका. आता 4 गुरुवारमध्ये एक मासिक धर्म येणार आहे, एक गुरुवार माझा जाणार आहे ताई, तर मग काय करू, तर तुम्ही पौषमध्ये करू शकतात, काही हरकत नाही. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकतात. उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला सुवासनी महिला असतील त्यांना बोलवायचं आहे, त्यांची यथाशक्ती पूजा करायची आहे, ब्राह्मणाला शिदा दान या गोष्टी करायच्या आहेत आणि मनापासून कुठलाही उपवास आराधना केली तुम्ही, उपासना केली तर नक्कीच माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील. त्यामुळे सगळ्यांनी अशा पद्धतीने उपवास करावा. नक्कीच महत्त्वपूर्ण अशी माहिती होती, तुम्हाला समजली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.